जिवती तालुक्याच्या विकासासाठी सदैव तत्पर आहेत. आमदार श्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिला विश्वास. जिवती येथील माता जंगोदेवी यांच्या यात्रेनिमित्त आयोजित कार्यक्रमाला उपस्थिती. जिवती तालुक्याने जेव्हा जेव्हा विकास कामासाठी हाक दिली तेव्हा तेव्हा मी खंबीरपणे पाठीशी उभा राहिलो आहे. आताही अनेक मागण्या आल्या आहेत. त्यांचा सकारात्मक विचार करून तालुक्याच्या विकासासाठी आणि येथील नागरिकांच्या जीवनात आनंद पेरण्यासाठी सदैव तत्पर आहे, असा विश्वास राज्याचे माजी वन, सांस्कृतिक कार्य व मत्स्यव्यवसाय मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी दिला आहे. जिवती येथील माता जंगोदेवी देवस्थान पौष महिन्यातील यात्रेनिमित्त आयोजित कार्यक्रमाला आमदार सुधीर मुनगंटीवार उपस्थित होते. माता जंगोदेवीच्या दर्शन घेऊन त्यांनी आशीर्वाद घेतले. या कार्यक्रमाला आमदार देवराव भोंगळे, भाजपा जिल्हाध्यक्ष हरीश शर्मा, आदिवासी चळवळीचे नेते जगन येलके, गणेश परचाके, विवेक बोंडे, नामदेव डाहुले, हरीश ढवस, अजित मंगळगिरीवार, राहुल संतोषवार, विनोद देशमुख आदींची प्रमुख उपस्थिती होती. आमदार मुनगंटीवार म्हणाले, या स्थानावर येणारी व्यक्ती ऊर्जा आणि शक्ती घेऊन जात असते. माझी जंगो आईला एवढीच प्रार्थना आहे की निवडणूक जिंकणे हे आमचे अंतिम ध्येय नसून आम्हा सर्वांना जातीधर्मामधील बांधवांचे मने जिंकण्याचा आशीर्वाद हवा आहे. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद निर्माण करण्याची शक्ती हवी आहे. आदिवासी बांधवांनी आपल्याला खूप प्रेम दिले, भरभरून आशीर्वाद दिलेत, म्हणूनच आमदार म्हणून या ठिकाणी दर्शनाला आलो आहे. पौष महिन्यातील यात्रेचा आज शेवटचा दिवस आहे. दरवर्षी या ठिकाणी श्रद्धा आणि भक्तिभावाने जात पात न बघता अनेक लोक येतात आणि इथून जाताना ऊर्जा, शक्ती, आशीर्वाद घेऊन जातात, याचा मनापासून आनंद वाटतो. आज आपण सर्वांनी एकत्र येऊन माझे स्वागत केले आणि मला खूप प्रेम दिले, त्याबद्दल मनपूर्वक आभारी आहेत. या शब्दात आमदार मुनगंटीवार यांनी कृतज्ञता व्यक्त केली. News reporter Krishna Chavan, Zee India चोवीस तास न्यूज, चंद्रपूर.